देगलूर के शाहपुर में 54वीं अखंड हरिनाम सप्ताह का आयोजन किया गया. श्री विठ्ठल रुक्मणी मंदिर में आयोजित इस भगवत कथा ज्ञान यज्ञ सोहळा में हजारों भक्तगण मौजूद थे. इस प्रोग्राम में श्री विठ्ठल रुक्मणी मंदिर की कमेटी की ओर से भंडारे का आयोजन किया गया. तकरीबन 15 कुंटल खाना तैयार करके सबको परोसा गया. हजारों की संख्या में भक्तों ने खाना खाया. शाहपुर गांव में श्री विठ्ठल रुक्मणी मंदिर के इस प्रोग्राम में हर साल हजारों भक्त दूर दूर से आते हैं. पूजा के बाद भजन कीर्तन और भगवत कथा सुनाई जाती है. कमेटी की ओर से Meri Awaz News 24 live के रिपोर्टर सैयद समी को भी बुलाया गया. शाहपुर से सैयद समी की पेश है ये रिपोर्ट.
शहापूर या गावाची आज विठाई रुक्माईचं मंदिर आणि आज भव्य मोठ्या प्रमाणात दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोठ्या संख्येने भाविक भक्त इथं हजेरी देतात आणि आज मंदिरचे पुजारी आपल्यासोबत जोडले गेले आहेत. आपण पाहू शकता की आज आपण सर किती दिवसापासून या मंदिर सेवा करता?
ह्या मंदिराची सेवा म्हणजे आमच्या वडिलोपार्जित आहे. 50 ते 55 वर्षे झाले आता.
आज या शहापूरच्या विठाई रुक्मिणी जे मंदिर आहे, जत्रा आज भरते आपली, छोटं पंढरपूर म्हणतात, काय सांगाल आपण?
बरोबर आहे, बरोबर आहे, छोटं पंढरपूर आहे.
आता तुमची किती पिढी चालू आहे याच्यामध्ये?
आता आमची दुसरी पिढी आहे.
दुसरी पिढी आहे. गेल्या वर्षीप्रमाणे यावर्षी आज मोठ्या संख्येने भाविक भक्त हजेरी लावली इथं.
हां, गेल्या वर्षीपेक्षा यावर्षी पूर्ण 7 दिवस भाविक भक्त.
काय नाव सर पुजारी साहेब आपलं? नाव काय आपलं?
माझं धनंजय कुलकर्णी.
धनंजय कुलकर्णी पुजारी आपल्यासोबत होते. आपण पाहू शकता की आज यांची आज या रुक्मिणी विठाईमध्ये सेवा करण्यामध्ये त्यांची दुसरी पिढी चालू आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आणि आज मोठ्या संख्येने भाविक भक्त, स्त्रिया मोठ्या संख्येने इथं हजर जमा झाले. आणि आपण पाहू शकता की किती किती वर्षापासून इथं मावशी तुम्ही कोणतं गाव?
आमचं आहे डोंगळी आहे.
डोंगळी. किती वर्षापासून इथं येतात तुम्ही दर्शनाला?
येत्या 12 वर्षांनी येत्या.
आता पाहू शकता की भाविक भक्त, स्त्रिया मोठ्या संख्येने आहेत तिथं. आणि पाहू शकता की शहापूर येथे आपण पाहू शकता की आज शहापूर येथे मोठ्या प्रमाणात दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आज मोठ्या संख्येने आज जत्रेमध्ये आज आज भरण्यात आले आहे. आणि आपण पाहू शकता की या शहापूर गावातील यांचे सरपंच आपल्यासोबत आहेत, अध्यक्ष या कमिटीचे अध्यक्ष, मंदिराचे अध्यक्ष आहेत, तसेच कनकटे साहेब आहेत, अनेक असे मान्यवर उपाध्यक्ष. आज आपण पाहू शकता की आज Meri Awaz News 24 live चॅनलच्या माध्यमातून शहापुरातील सर्वजण आज मोठ्या संख्येने भाविक आज जमा झाले आहेत. अध्यक्ष साहेब, काय सांगाल, दरवर्षीप्रमाणे यावर्षी आज आपलं शहापूरमध्ये आज जत्रा भरवत आली, जत्रेमध्ये अनेकांनी आज दर्शन घेतले.
हर साल आम्ही जत्रा भरते आमच्या गावात, कमस कम 10,000 लोक जत्रा भरते. आम्ही गावातले एकर गिनती पट्टी लावत्या. आमचे पूर्ण शेतकरी एकरला 100 रुपये प्रमाणे आम्ही पट्टी जमा करत्या. आमचे 7 ते 8 लाख पट्टी जमा होते आमच्या गावाकडून. आम्ही कमस कम 15 क्विंटल 20 क्विंटल आम्हाला देणगी देतात आमच्या गावाचे लोक, तांदूळ, साखर, डाळ, त्याच्यावरून तेल, कोण पीठ असं देतात आणि त्यासाठी ती जत्रा करते वर्षाला एक बार.
या शहापुरात ग्रामीण भागातील लोक किती दरवर्षीप्रमाणे यावर्षी किती आता येत असतात दरवर्षी?
आणि आता आमच्या गावा कमीत कम आमच्या गावाच्या आसपास 10 ते 15 खेडे आहेत. पूर्ण खेड्याचे लोक आमच्या गावाला जे येतात भंडारासाठी आणि आमचे मोठे पूर्ण गावकरी झटतात आणि मोठे मोठे महाराज येतात. 7 दिवस सप्ताह राहते, सगळं असं आहे.
वकील साहेब उपाध्यक्ष आहेत. आपण पाहू शकता की आज मोठ्या संख्येने नागरिक इथे जमत आहेत आणि त्यांना आज या शहापूरमध्ये सर आज जे अन्न होऊ लागले ते लोक भाविक दरवर्षी येतात. या भाविकांना शहापूरची ओळख लई भारी करून ते मंदिराचा असं काय उद्देश आहे?
उद्देश काय आहे साहेब, आमच्या गावात जास्त दान धर्म आहे. एकतर आमच्या शेतकऱ्याचं गाव आहे, म्हणून 10-20 खेड्याचे लोक येतात. आणि याच्यापेक्षा पहिलं मोठे मोठे संत आले तिथं, त्या संताचं प्रशाने या गाव शहापूरचं पंढरपूर झालेलं आहे.
कनकटे साहेब आपल्यासोबत. कनकटे साहेब, तुम्ही तर इथले रहिवासी आहेत आणि तुम्ही भाजपमध्ये सुद्धा आहेत आणि आज या मंदिरामध्ये आपण सेवा देत आहोत आणि या मंदिरात शहापूर देगलूर तालुक्यात शहापूरमध्ये जे लोक भाविक इथे येतात या भाविकांना इथं त्यांचं दर्शन घेऊन जातात आणि आपल्या याच्यामध्ये का कार्य आहे?
या आमच्या गावामध्ये एक महिन्यापासून जत्रेच्या निमित्तानं गावात बैठका होतात आणि सर्व पक्षाचे सर्व स्तरातून सर्व जातीचे लोक या यात्रेमध्ये सामील होतात आणि प्रत्येक घरातून या यात्रेसाठी काही ना काही देणगी देतात. काही लोक साखरेच्या रूपानं, काही लोक तेलाच्या रूपानं, काही लोक तांदळाच्या रूपानं आणि आमचे मंदिरचे अध्यक्ष यांनी पुढाकार घेऊन 2 वर्षापासून अहोरात्र झटून खरं तर हे सगळं श्रेय आमचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व सचिव गावकऱ्यांना जाते. बस थांबतो.
आमच्या इथे मोठे मोठे संत मंडळी भेट दिले आहे. संत कैकाडी बाबा, संत गाडगे बाबा, मारुती महाराज दसलापूरकर अशा अनेक मोठ्या मोठ्या संतांचं पाऊल लागलेलं आहे आणि गावचे लोक चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिलेले आहेत आपल्याला.
सांगाल माझ्या साहेब, गेल्या वर्षीप्रमाणे यावर्षी महिन्याभरापासून आज काम चालू होतं आणि भाविक भक्त मोठ्या संख्येने शहापूरमध्ये दाखल झाले.
हे जो 54 वर्षाचं परंपरा आहे बघा, दरवर्षी हे वाढणारच आहे. खूप इथलं म्हणजे वारकरी मंडळीने खूप सेवा घेते, खूप म्हणजे खूप प्रयत्न करून, जसं प्रयत्न त्यापेक्षा जास्त मेहनत घेऊन याचं फळ भेट.
पाहू शकता माजी अध्यक्ष होते शहापुराचे हे. आपण पाहू शकता की आज मोठ्या संख्येने भाविक भक्त आज प्रसादाचा आस्वाद घेत आहेत. आपण पाहू शकता इकडे देगलूर तालुक्यातून शहापूर हे गाव छोटं पंढरपूर आहे आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोठ्या संख्येने आज जमा झालेले आहेत. आणि आपण पाहू शकता की आज Meri Awaz News 24 live या चॅनलच्या माध्यमातून आपण थेट प्रक्षेपण करीत दाखवत आहोत की आज मोठ्या संख्येने भाविक भक्त शहापूरमध्ये छोटा पंढरपूर झाला आहे. आपण पाहू शकता इकडं आपण देगलूर तालुक्यात शहापूरचे विठ्ठल रुक्माई मंदिर दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोठ्या संख्येने आज भाविक भक्त इथं हजेरी लावतात. आणि आपण पाहू शकता की आज छोटा पंढरपूर या शहापूरला असं त्यांचं म्हणणं आहे की आज देगलूर शहरातला हा शहापूर गावात रुक्माई विठ्ठल मंदिरचं मोठ्या प्रमाणात जत्रा भरत असते आणि भरतात आणि अनेकांनी आज इथे हजेरी लावतात. आपण पाहू शकता की आज हा कमीत कमी 2 ते 3 दिवस चालणारा सप्ताह आहे आणि सप्त्यामध्ये अनेकांनी 7 दिवस हा सप्ताह चालू असतो आणि भाविक खेड्यापाड्यातून, ग्रामीण भागातून मोठ्या संख्येने देगलूर तालुक्यातून इथे येत असतात. देगलूर शहर में समी Meri Awaz News 24 live, Deglur.
अपने शहर से जुड़ी हर खबर जानने के लिए जुड़े रहें Meri Awaz News 24 live के साथ और Meri Awaz News 24 को लाइक करें, शेयर करें, सब्सक्राइब करें।